तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आजचा व्हिडिओ फार जास्त विशेष असणार आहे त्या लोकांसाठी जे लोक स्विंग ट्रेडिंग करतात किंवा पोझिशनल ट्रेडिंग करतात, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याने काय केलेलं आहे, नुकताच त्याचा लाईफ टाईम हाय या ठिकाणी ब्रेक केलेला आहे आणि ब्रेकआउट देऊन हा स्टॉक काय करू शकतो, अत्यंत चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी करू शकतो येत्या काही दिवसांमध्ये, असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. अर्थातच ह्याने काय केलेलं आहे, लाईफ टाईम हाय तर ब्रेक केलेला आहे, पण तिथे जर त्याने सस्टेन केलं चांगल्या पद्धतीने तर खूप चांगली मोमेंटम होऊ शकते. दहा ते पंधरा टक्क्यांच्या टार्गेटसाठी तुम्ही ह्याच्यामध्ये काय करू शकता, ट्रेडिंग करू शकता. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनू शकतील. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण म्हणावं तसा तुमचा प्रतिसाद ह्या ठिकाणी चॅनलला मिळताना दिसत नाहीये. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक माझ्यासाठी अत्यंत ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सर माझं मित्रांनो एक स्वप्न आहे की या चॅनलवर मला एक लाख सबस्क्रायबर झालेले बघायचे आहेत आणि तुमच्याशी लाईव्ह सेशनमध्ये येऊन मला ह्या ठिकाणी डिस्कशन करायचं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला मित्रांनो, आता आपण पाहून घेऊया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल मी चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे इंडिया ग्लायकॉल. ॲक्च्युली ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, ती एक केमिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय झालेला होता दोन हजार बावीसमध्ये तो कितीचा होता, तो होता साधारणतः माझ्या मते अकराशे एकतीस रुपये पाच पैशांचा. आणि आता या स्टॉकने काय केलेलं आहे, त्याचा जो काही लाईफ टाईम हाय आहे तो पुन्हा एकदा ह्या ठिकाणी तोडलेला आहे आणि तोडल्यानंतर ह्याने काय केला होता, एक चांगला हाय देखील बनवला होता बाराशे दहा रुपयांचा. आणि सध्या हा स्टॉक काय करतो, थोडासा रिट्रेसमेंट दाखवतोय आणि येत्या काही दिवसांमध्ये एक चांगली मोमेंटम करेल असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. मंथली टाईम फ्रेमवरती जर तुम्ही बघितलं तर व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी वाढताना दिसत आहेत आणि कॅन्डलसुद्धा ह्या ठिकाणी हेल्दी बनताना दिसत आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती जर आपण ह्या ठिकाणी स्विच झालो, वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा तुम्ही बघू शकता व्हॉल्यूम्स खूप चांगले ह्या ठिकाणी जनरेट होताना दिसत आहेत आणि वीकली टाईम फ्रेमची जी काही कॅन्डल आहे ती सुद्धा एक चांगली कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे. अर्थातच स्टॉकने थोडीशी रिट्रेसमेंट दाखवली शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये, तर त्यावेळेला थोडीशी तेजी दाखवली असती तर स्टॉक आणखी चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी लवकरात लवकर वर गेला असता. आता डेली टाईम फ्रेमवरती तुम्ही बघू शकता एक उत्तम ब्रेकआउट दिला आणि पुन्हा एकदा हा स्टॉक काय करतोय, खाली येऊन रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. म्हणजे ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं जो ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे सध्या तो कितीचा आहे, एक हजार त्रेसष्ट ते एक हजार एकशे बावीस रुपयांचा हा काय झोन जो आहे तो ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट झोन म्हणून ह्या ठिकाणी काम करणार आहे. तर आता तुम्ही काम करू शकता, मंडेच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही इथे बाईंग करू शकता. ओके, इथे तुम्ही बाईंग करू शकता आणि खाली आल्यानंतर ज्यावेळेला हा स्टॉक काय करेल, रिटेस्ट करण्याचा पुन्हा प्रयत्न करेल त्यावेळेला तुम्ही आणखीन ह्यामध्ये क्वांटिटी ॲड ऑन करू शकता. आता ह्या ठिकाणी आपण चर्चा करूया की जर आपण इथे एंट्री घेतली तर आपले स्टॉप लॉस टार्गेट ह्या ठिकाणी काय असायला पाहिजे. करंट रेटवर जर मित्रांनो तुम्ही एंट्री केली तर तुमचा जो काही स्टॉप लॉस असणार आहे तो ह्या ठिकाणी स्ट्रिक्ट स्टॉप लॉस तुमचा असायला हवा. एक साधारणतः एक हजार बावन्न रुपयांच्या आसपास तुमचा ह्या ठिकाणी स्टॉप लॉस असायला हवा. एक साधारणतः आठ पॉईंट पन्नास टक्क्यांचा हा स्टॉप लॉस असेल. आता मित्रांनो या ठिकाणी हा जो स्टॉप लॉस तुम्ही घेणार आहात स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून तो तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचा आहे, ज्या वेळेला कॅन्डलची क्लोजिंग होईल स्टॉप लॉस प्राईसच्या खाली तेव्हा तुम्हाला त्यातून काय करायचं आहे, एक्झिट करायचं आहे. किंवा त्या दिवशी जर तुम्हाला असं वाटतं की कॅन्डल आता त्याच्या खाली क्लोज होते तर तुम्ही त्यातून एक्झिट होऊ शकता. ओके, आणि वरील साईडला टार्गेट मित्रांनो एक साधारणतः दहा ते पंधरा टक्क्यांचे आपण टार्गेट्स या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकतो. म्हणजे एक साधारणतः one ratio one point five ते one point one point five ते साधारणतः टू टाइम्स ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, टार्गेट्स या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे एक साधारणतः वन पॉईंट फाय तुम्ही असं समजू शकता, वन रेशो वन पॉईंट फायचे टार्गेट्स तुम्हाला एक इझिली ह्या ठिकाणी मिळू शकतात असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. आता मित्रांनो ही जी काही कंपनी ती फंडामेंटली पण ठीकठाक आहे, त्यामुळे परफॉर्मन्स चांगला करेल असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. आणि त्याचबरोबर आता मार्केटची जी काही कंडिशन आहे ती सुद्धा ह्याला काय करते आहे, फेवर करते आहे. म्हणजे मार्केटमध्ये सुद्धा बुलिश ट्रेंड चालू आहे आणि स्टॉकमध्ये सुद्धा बुलिश ट्रेंड चालू आहे. सो अर्थातच एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो मित्रांनो ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये नक्की ॲड करा. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.